तुम्हाला? अरे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही ते आमच्या स्त्रींची इच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगात वारं भरलं, धर्मवीर संभाजी महाराजांच्या अंगात वारं भरलं. आज एवढे वर्ष झाले ना आम्ही त्यांचं गुणगान गातो. वारं लागलं पाहिजे मायबाप. अरे एक वादळ एक या गरीब गरीब कुटुंबातून पेटून उठलं, एक या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलं वादळ आज महाराष्ट्रच नाही तर जगाच्या पाठीवरती जगाला झुकवायला निघालं. वारं लागलं पाहिजे, वारं लागलं पाहिजे. पण आवर्जून सांगेल, अरे वारं लागावं एक तर देशासाठी, वारं लागावं आपल्या मातीसाठी, वारं लागावं आपल्या धर्मासाठी, वारं लागावं एक तर माणसाला संताचं वारं लागावं, नाहीतर देवाचं वारं लागावं. विठाला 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 विठाला. आणि त्या निमित्ताने आज जनाबाईला सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्या अधिकाराचं वारं लागलंय. आणि जनाबाई देवाशी भांडते, अरे देवा काय तुझ्या युगामध्ये खऱ्या अर्थानं तुझा खऱ्या अर्थानं काय न्याय आहे? पुण्य पुण्यवंताला पाताळ लोकामध्ये जावं लागतंय, दरिद्रीला खऱ्या अर्थानं मान मिळतोय, अरे चोरट्याचा बहुमान वाढवतोय आणि कीर्तिमानाचा मात्र अपमान होतोय. काय तुझ्या दरबारे गड्या, तुझ्या दरबारात न्याय नाही. ओ धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला
तुझा दरबार,
ओ धुंद झाला,
तुझा दरबार,
धुंद झाला.
तुझा दरबार.
हो हो. या अभंगाच्या माध्यमातून माझी जनाबाई देवाशी भांडण करते राजा. एक गोष्ट सांगून जाईल आवर्जून, जनाबाईनं देवाशी भांडावं एवढा अधिकार जनाबाईचा. आणि ती जनाबाई ही परभणी जिल्ह्यामधील, आता बराचसा परभणी जिल्हा इथं असेल, आहे का? आहे का? सगळे जिल्हे आले, पण मी आज अभंग ज्यांचा निवडलाय त्या मात्र परभणी जिल्ह्याचे आहेत. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, त्या परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुका आहे आणि त्या गंगाखेड तालुक्यातील खऱ्या अर्थानं आमची जनाबाई आहे. अरे देवाशी भांडण करावं एवढा अधिकार जनाबाईचा आहे. विठाला विठाला. हो, देवाला प्रश्न विचारावे हा अधिकार जनाबाईचा आहे. विठाला विठाला. हो, देवाला जवाब विचारावा, अरे कोणी जवाब विचारू शकत नाहीये. एक गोष्ट सांगू मित्रांनो, अरे आज कुणाला सुद्धा जरांगे पाटील होता येणार नाहीये का? होता येईल? हा, नाही होता येणार. हा, पुन्हा हिरा होणार नाही. एकदाच जन्म आहे.
आणि म्हणून सांगेल, माझी जनाबाई देवाशी भांडण करते. एक गोष्ट आवर्जून सांगेल पोरांनो, अरे कुणीही कुणाला जर शिव्या दिल्या तर एकही व्यक्ती शिवी दिल्यानंतर ती शिवी सहन करत नाही. नोहे नोहे माणसं वाकडं जरी बघितलं तरी सहन करत नाही. एक सांगू तुम्हाला, आपण सर्वजण गाड्या घेऊन आलोय, पण पाठीमागून एखाद्याने हॉर्न जरी वाजवलं ना तरी समोरचे माणसं ऐकत नाही. काय रागाने बघतात, क्रोधाने बघतात. नोहे नोहे फक्त हॉर्न वाजवल्यामुळे पाठीमागं कोयत्यानं कापाकापी झालीये. आपण या माध्यमातून बघितलेलं आहे. किती क्रोधी माणसं आहेत. मला सांगायचं काय, एकही शिवी आपण सहन करू शकत नाही. माझी जनाबाई देवाला एवढ्या शिव्या देते, एवढ्या शिव्या देते, काय अधिकार असेल त्यांचा?
अरे विठा विठा मुळमाईच्या करता, अरे विठा विठा मुळमाईच्या करता,
अरे विठा विठा मुळमाईच्या करता, अरे विठा विठा मुळमाईच्या करता,
उभी राहुनी अंगणी शिवाने दासी तणी, उभी राहुनी अंगणी शिवाने दासी तणी, अरे विठा विठा मुळमाईच्या, अरे विठा विठा मुळमाईच्या करता.
एक गोष्ट प्रामुख्याने सांगेल, आमच्या मते महाराजांनी देवाला काय काय शिव्या दिल्या जनाबाईनं, त्याचं प्रागट्यच केलं बुवा. अरे अरे विठ्या हो मुळमायच्या कारट्या. आता शिव्या द्यायच्या म्हणल्यावर नाजूक देऊन जमल का? हा? रागानं देवाला गेला. अरे अरे विठ्या हो मुळमायच्या कारट्या, तुझी रान रडकी झाली, तुझं गेलं मळ आणि तुला पाहून काय रड. मी सांगू माय बाप, हा अधिकार केवळ आणि केवळ माझ्या जनाबाईचा आहे. आणि हा अधिकार खऱ्या अर्थानं आमच्या जरांगे पाटलांचा आहे. विठाला विठाला विठाला. अजून माझं संपलं नाही.
हो, चला, माझा सांगण्याचा भाव काय बघा. शिव्या देण्याचा अधिकार जनाबाईला आहे, आपण शिव्या खाऊ शकत नाही. देवानं माझ्या जनाबाईच्या शिव्या खाल्ल्या. एक सांगू तुम्हाला, आणि देवाचा सख्खा मेवणा आहे कोण? अर्जुन. अर्जुनही आहे, पण आत्याचा पोरगा आहे शशुपाल. माझ्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी डायरेक्ट हात घातलाय, आणि माणसं डायरेक्ट हात घालायलाच पाहिजे. उगा पाठीमागे कुत्रा करणारे काय कामाचे नाही. काय विठाला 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 विठाला. हो बघा, आत्याचा पोरगा आहे कोण? शशुपाल. देवाच्या आत्याच्या पोराचं नाव शशुपाल आहे. शशुपाल जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर पोरा हो
तलवार चमके शिवबाची तलवार,
हो चमके शिवबाची तलवार, आहा, चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार.
हो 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 हो, माझी जनाबाई देवाशी भांडते राजा. येऊ द्या पाऊस कितीही. एक सांगू तुम्हाला, या देशासाठी, या मातीसाठी, या धर्मासाठी जो जो प्राणाचं बलिदान देतो ना, तोच खऱ्या अर्थानं क्षत्रिय आहे आणि तोच खऱ्या अर्थानं या हिंदू धर्माचा पाईक आहे. हम जिएंगे. आता होऊन जाऊ दगड्या तुमच्यासाठी. हम जिएंगे और मरेंगे, ओ जरांगे पाटील तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जा भी देंगे ऐ वतन तेरे.
जय हो. हो दिल दिया है ए वतन हो जा ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान
हरि बोल.
टाळी टाळी टाळी.
ए वतन तेरे लिए.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्म, तू मेरा अभिमान है.
ए वतन महबूब मेरे, ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ए वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है.
वतन महबूब मेरे, तुझको दिल कुर्बान
हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए.
हो दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
ए दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
भी देंगे ए वतन
भारत माता की, भारत माता की, वंदे.
जय जय. कोटी मराठा.
मराठा हम सब जरांगे.
ऐका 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 ऐका, जय हो जय हो. पोरांनो ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका आता. अरे तुमच्यात एवढी ताकद आहे, तुमच्या ताकदीनं खऱ्या अर्थानं पवन राजाला सुद्धा अरे इथून निघून जावं लागलं. ही ताकद या मराठ्याच्या पोरामध्ये आहे. विठाला विठाला विठाला.
चला विठ्ठल
अरे विठाल.
चला ऐका, एक पाच मिनिटं घेतो, जास्त वेळ घेणार नाहीये. मला फक्त सांगायचं ऐका. माझी जनाबाई देवाशी भांडते. जनाबाई म्हणते, देवा अरे तू माझ्या घरी रोज कामाला यायचा, माझ्या भक्तीच्या पुढे खऱ्या अर्थानं तू यायचा, ओव्या गायचा, आणि ओव्या गात असताना तू रोज विटेवरनं त्या ठिकाणी उडी मारायचा आणि माझ्या घरी यायचा. पण एक दिवस असा झाला की देवाचा पितांबर, देवाचा शारणा आमच्या पाटलांची. काय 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 माझी जनाबाई म्हणते खऱ्या अर्थानं देवा, देवाच्या दारात जनाबाईला आणलं आणि जनाबाई देवाला प्रश्न विचारते, देवा अरे काय तुझ्या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं चाललंय हे? ज्या शेतकऱ्याच्या पोराला जो रात्रंदिवस आमच्या आजोबा पंजान पंजोबांपासून शेती करतो, त्याच बळीराजाच्या लेकराला मी बळीराजाचं पोरग आहे हे सिद्ध करण्यासाठी आमरण उपोषण करावं लागतं. खऱ्या अर्थानं काय शोकांतिका काय बोला. हा सांगू तुम्हाला, अरे धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. मी शेतकरी आहे. अरे शेतीचा अर्थच कुणबी ना, जो कुणबी करतो तो शेतकरी आहे. मग मी कुणबी आहे, ऐका रे ऐका, मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचं पोरग आहे. हे जर मला सिद्ध करण्यासाठी जर मरावं लागत असेल तर यापेक्षा दुर्भाग्य आमचं कुठलं नाही मायबाप. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल.
देवा, अरे धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. एक सांगू तुम्हाला, जवळचं जर नातं असलं ना आणि त्या नात्यानं जर गद्दारी केली ना तर जिव्हारी लागतं मायबाप. जनाबाईला जिव्हारी लागलं आणि जिव्हारी लागल्यामुळे जनाबाई देवाला भांडू लागली. अरे देवा, तुझा असाच आहे, चार युगापासून बघते मी. मला खरं सांगा, सत्याची कास धरणं गुन्हा आहे का? बोला बोला बोला, सत्याची कास धरणं गुन्हा आहे का? एकमेकाला एकत्र घेऊन जगणं गुन्हा आहे का? यज्ञ याग करणं गुन्हा आहे का? अठरा पगड जातीला एकत्र करून खऱ्या अर्थानं हे देश चालवणं गुन्हा आहे का? गोरगरिबाला मदत करणं गुन्हा आहे का? माझ्या बळीराजाच्या राज्यामध्ये अरे एकही असा माणूस नव्हता की तो दुःखी होता, आनंदी होते सगळेजण.
शिवकाळात नांदत होती सुखाने सारी प्रजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
हे म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
हा शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखाने सारी प्रजा, सुखाने सारी प्रजा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय
एक मराठा, एक मराठा.
जय लाख मराठा, कोटी मराठा.
म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
हे म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
ए लक लक चमचम चमकत होती शोभाची तलवार, लक लक चमचम चमकत होती शोभाची तलवार. महाराष्ट्राला घडविणारा तो एक शिल्पकार, महाराष्ट्राला घडविणारा तो एक शिल्पकार. शिवरायाने अपराध्याला, हो शिवरायाने अपराध्याला दिली त्याने सजा, दिली त्याने सजा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
हो म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी जाणता राजा.
हो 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 मते महाराजांसाठी आता जोरात टाळी वाजवा. एक गोष्ट ऐका ऐका पोरांनो, एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्या. त्या आंतरवाली सराठीमध्ये अठरा महिने रोज कीर्तनाच्या माध्यमातून झाले ना, त्यांचंही नाव आम्ही अगत्यानं घेतलं पाहिजे. ते म्हणजे आमचे महादेव महाराज गिरी. आजही एक कीर्तनाचं जे नियोजन आहे ना, अठरा महिने सोपं आहे का? रोज कीर्तन आहेत आंतरवालीमध्ये, रोज कीर्तन, दोन टाइम कीर्तन, दोन टाइम खाणं. आजही खऱ्या अर्थानं आम्ही तीच परंपरा पाळतोय ना. अरे त्यांचं आम्ही आवर्जून नाव घेतलं पाहिजे. ते म्हणजे आमचे परम मित्र, नोहे नोहे गुरुतुल्य असणारे महादेवजी महाराज गिरी. एकदा जोरात टाळी वाजवली पाहिजे.
हॅलो.
या सगळ्यांसाठी जोरात एकदा टाळ्या वाजवा. चला एक फक्त पाच मिनिटं घेतो, या अभंगाचा आशय सांगतो आणि सेवा संपून टाकतो. माझी जनाबाई म्हणते, देवा अरे ज्यानं पुण्य कमावलंय, ज्यानं कधी अधर्म केला नाही, ज्यानं सत्याची कास धरली, जो दारात येईल ना त्याला अन्नदान केलंय, एवढा यज्ञ याग केलेत, पण तरी सुद्धा तरी सुद्धा देवा तुझा काय खऱ्या अर्थाने न्याय आहे? त्या बळीराजाला तू पाताळात घातलं. अरे धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा तरी पार, झाला तुझा तरी पार, तुझा तरी पार.
आहा, धुंद झाला तुझा दरबार. हो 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 हो.
धुंद
अरे दरिद्री असणारा सुदाम देवा, ऐका रे ऐका, दरिद्री असणारा सुदाम देवाला, त्या सुदाम देवाला मुठभर पोह्यासाठी, मुठभर पोह्यासाठी अरे गाव सुवर्णाचा दिला. अरे धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा,
आहा धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा तरी पार.
हो हो हो. अरे चोरट्याचा बहुमान वाढविला. जे माणसं लबाडी करायलेत का त्यांनाच मान जास्त राजा. हा एक सांगा मला, अरे एखाद्या गरीबाला पगार लावायची, ती पगार लावण्यासाठी आणि काढून देण्यासाठी पाचशे पाचशे घेतेत, बरोबर ना? अगर बात अच्छी लगी हो जरा टाळी जरा जोर से बजाओ ना.
ऐका, गरीबाच्या लेकराला पगार लावायची आणि पगार काढून द्यायसाठी बँकेतनं पाचशे रुपये माणूस घेतो. इमानदार आहे का? हा, पण गल्लीत फिरत असताना कॉलर टाईट करून फिरतो. अरे धुंद झाला तुझा दरबार,
ओ धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार,
हो हो हो. अरे चोरट्याचा बहुमान वाढविला, वाहल्या कोळाने लुटमार केली. हा, वाहल्या कोळी महाहत्यारी, सात रांजण खड्यानं भरले त्यानं ब्राह्मण मारले. काय एवढे माणसं मारले, पण तरी सुद्धा त्याच्याच हातानं देवाला जसं तो सांगल ना तसं वागावं लागलं. देवा काय तुझा न्याय आहे गड्या? याचं उत्तर फार सुंदर आहे बरं का, पण त्यासाठी एक वेगळं चिंतन लागेल. कारण हे जे आहे ना हे फक्त जवाब आहे, भांडण आहे, पण या भांडणाचं उत्तर देवानं फार सुंदर दिलेलं आहे. नाहीतर लोक म्हणायचे तुम्ही काय वेगळं सांगायले का? हा, हेही ऐका, या भांडणाचं उत्तर शेवटी फार सुंदर आहे, पण ते उत्तर सांगायला माझ्याकडे वेळ नाहीये. जर जिएंगे मी पुन्हा येईन. पण ऐका ऐका ऐका, ओ ऐका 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 ऐका, या म्हणाव या, ओय या म्हणाव, पण आम्हाला आरक्षण देऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी जा. या म्हणाव, पण आम्हाला आरक्षण देऊन जा. चला, मला सांगायचं काय हो, तुम्ही तितकंच कापता बरं, नाही तर तेवढंच कापू नका, फार महत्वाचं आहे. याचं उत्तर फार सुंदर आहे, पण त्यासाठी एक वेगळं पॅराग्राफ पाहिजे, एक वेगळं कीर्तन पाहिजे. मला सांगायचं काय, अरे चोरटा आहे, हा पापी आहे, महाहत्यारी आहे, पण त्या महाहत्याराला सुद्धा त्यानं जसं लिहिलं ना, बोलिले वाल्मिक आणि वर्तुनी दावीन नामा म्हणे, जसं सांगितलं ना, जसं व्यक्त केलं ना, तसं देवाला सुद्धा वागावं लागलं. अरे चोरट्याचा बहुमान वाढविला आणि कीर्तिवान असणारी माझे खऱ्या अर्थानं नळ आणि दमयंती त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा अपमान केला. देवा धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार,
ओ धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार.
ओ पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
हे पुण्यवंत पाताळ लोकी नेला, तुझा बहुमान वाढविला,
दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा
हे अपमान केला ग.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, तुझा दरबार.
विठोबा रखुमाई,
हा विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आपण जे काही बोललोय ना ते या अभंगाच्या आशयानेच बोललोय मायबा. हा, पुराव्याशिवाय बोलू नये माणसाने, आणि जो पुरावा देणार नाही त्याला माणसानं पुरावं. काय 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 पुराव्याशिवाय बोलू नये. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला आणि कीर्तिवानाचा अपमान केला. अशी जनाबाई देवाशी भांडते आहे. हा माहोल थोडा वेगळा आहे आणि म्हणून आपण त्या अनुयागाने बोलण्याचा प्रयत्न केला. ऐका ऐका ऐका, बोलता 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 जर माझ्या मुखातनं जर काही चुकीचे शब्द जर बाहेर पडले असतील तर हा सगळा तुमच्या संगतीचा परिणाम आहे. असं नाही, असं नाही, हा माझ्या वाणीचा दोष समजा. पण बघा, खरंच आपण गरजवंत माणसं आहोत. एक गोष्ट आवर्जून सांगेल, सगळ्यांनी शांतता ठेवा, सगळ्यांनी चांगलं राहा. जोपर्यंत पाटील या ठिकाणी आहेत ना तोपर्यंत कोणीही खऱ्या अर्थानं कुठंच मुंबईत राडा करू नका. सगळ्यांनी शांतचे चित्ता चित्ताने खऱ्या अर्थाने हे सर्व काम करावं, एवढीच या ठिकाणी प्रार्थना आहे. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.